नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण मुरमुरे आणि मखाण्याचा चिवडा बनवणार आहोत. अगदी पटकन तयार होतो आणि खायला खूपच खमंग लागतो, छान लागतो. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. तर इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून घेऊयात आणि ह्यामध्ये मखाणे भाजून घेऊयात. एक मोठी वाटी मी मखाणे घेतलेले आहेत. आता हे सतत हलवत राहायचे आहे जेणेकरून सर्व बाजूंनी भाजल्या जातील. एकदम कुरकुरीत होईपर्यंत हे छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, मस्त कुरकुरीत असे मखाणे भाजलेले आहेत. तर हे आपण काढून घेऊयात आणि ह्याच कढईमध्ये मुरमुरे भाजून घेऊयात. तर कढईमध्ये परत आपण 1 चमचा तेल टाकून घेऊया आणि ह्याच्यामध्ये मुरमुरे भाजून घेऊयात. मखाणे आणि मुरमुरे सोबत भाजू शकतो, पण कढई लहान असल्यामुळे व्यवस्थित भाजता येणार नाहीत, म्हणून मी वेगवेगळे भाजत आहे. थोडीशी हळद टाकूया ह्यामध्येच, छान असं हलवून घेऊयात. मुरमुरे देखील छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे मुरमुरे देखील मस्त कुरकुरीत मी भाजून घेतलेले आहेत. आता मुरमुरे देखील काढून घेते आणि त्याच कढईमध्ये आता आपण मखाणे आणि मुरमुऱ्याला फोडणी देऊयात. तर परत कढईमध्ये 2 चमचे मी तेल टाकले आहे, त्यामध्ये जिरे टाकून घेऊयात, मोहरी टाकून घेऊया. जिरे मोहरी छान तडतडली की ह्यामध्ये एक उभा कट केलेला कांदा टाकून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान लालसर होईपर्यंत हा कांदा परतून घ्यायचा आहे. तर कांदा साईडला करूया, त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया, कढीपत्त्याचे पाने टाकून घेऊयात. हे देखील व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकून घेऊयात बारीक कट केलेली. तर हे सर्व साहित्य छान असं परतून घ्यायचं. हळद टाकूया अर्धा चमचा, लाल तिखट टाकूयात. मी अगदी अर्धा चमचाच लाल तिखट टाकला आहे. जिरे पावडर टाकलेलं आहे. तुम्ही तिखटाचं प्रमाण जास्त वाढवू शकता. तर चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. मीठ टाकल्याच्या नंतर छान ही फोडणी अशी मिक्स करून घेऊया. आता आपण जे भाजून घेतलेले मुरमुरे आणि मखाणे आहेत ते या फोडणीमध्ये टाकलेले आहेत. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. छान हळूवारपणे हे मिक्स करून घ्यायचं आहे सर्व फोडणीमध्ये. तर बघू शकता मस्त हा आपला चिवडा तयार झालेला आहे. सर्व बाजूंनी छान हे मसाले याला लागलेले आहेत जे आपण टाकलेले होते. तर व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. मस्त मखाणे आणि मुरमुऱ्याचा हा चिवडा तयार झाला. मधल्या वेळेत भूक लागली तर पटकन हा चिवडा बनवू शकतो. खूप छान लागतो, लहान मुलांना पण आवडीने खातात मुलं देखील. तर तुम्ही देखील नक्की एकदा मखाणे आणि ह्या मुरमुऱ्याचा चिवडा बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.